काय झालं ते
पडलं नाही.
ऐतिहासिक वास्तू तर होती, शाहू महाराजांच्या काळापासून
खाली करा
त्यांच्या काळात बांधल्या गेली होती आणि एक सगळ्यांना आवडतं स्थान झालं होतं. सगळे सांस्कृतिक कार्याचं हे केंद्र होतं. असं जाणं हे बरोबरच नाही. काहीतरी जवळजवळ संपूर्ण नष्टच झालेलं आहे.
काय सरकारकडे आता आपली मागणी काय असेल?
मागणी काय नेमकी असणार?
सरकारकडे मागणी हीच राहील सगळ्यांची की पुन्हा विचार घेऊन सगळ्यांचा इथं पुन्हा बांधून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्यांनी उपलब्ध करून दिला पाहिजे.
खरं तर हे सगळं विदारक दिसतंय, कारण अनेक कलाकारांचा बांध सुद्धा फुटताना पाहायला मिळतंय.
आपण देखील भावनिक झाला.
हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. ऐतिहासिक ठेवा होता, हा सांस्कृतिक ठेवा होता.
अहो खाली घ्या ना.
उद्ध्वस्त झालेलं आहे हे दिसूनच येतं आहे आणि व्हायला नको होतं ते झालं आहे.
तर
त्याची चौकशी झाली पाहिजे थोडी आणि पुनर्बांधणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा लागेल.
हा घातपाताचा प्रयत्न असावा का, अशी एक देखील अनेकांच्या मनामध्ये शंका आहे. त्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं? कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आग जी आहे ती लागताना दिसली, मात्र मदत देखील जी आहे ती खूप वेळापर्यंत सुरू होती. कसं पाहता एकंदरीत?
आणि आता ते चौकशी झाल्यावरच समजेल कसं झालं आणि काय झालं. त्यातल्या त्यात झालं हे निश्चितच आहे आणि जे नको व्हायला पाहिजे तेच झालं आहे.
पुनर्बांधणी करत असताना मूळ जे स्ट्रक्चर आहे तशीच झाली पाहिजे का आणखी काही बदल व्हावा असं?
तर हे
ते सगळ्यांना पुन्हा विचार करावा लागेल सगळं.
ज्या पद्धतीची बांधणी होती ती राहिली पाहिजे असं अनेकांचं मत आहे.
त्या बाबतीत सगळ्यांनी विचार करावा लागेल.
निधी लवकर मिळत नाही, तो मिळण्यासाठी काय प्रयत्न?
प्रयत्न आता कालच झालं आहे, आता याच्या पुढं होणार प्रयत्न.
खासबाग मैदानाच्या बाजूची पण मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. अगदी छत्रपती शाहू महाराज सुद्धा तिथं बसून कुस्ती बघत होते.
दोन्हीकडे झालं आहे. होय, त्या मंडपाचं सुद्धा नादुरुस्त झालं आहे.
त्यांना मग घ्यायचं नाही आपण आता.
तिकडेही बांधणी करावंच लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.